हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Gloat. ग्लोटचा मराठीत अर्थ तृप्त नजरेने ज्याकडे पाहत राहणे, स्वतःच्या यशात आनंद मानणे, तसेच दुसऱ्याच्या अपयशात आसुरी आनंद मानणे, सूडबुद्धीचे समाधान मिळणे किंवा हुरळून जाणे होत आहे. ग्लोटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This is nothing to gloat about. दुसरा वाक्य आहे, Never gloat over the ruin of your friend. तिसरा वाक्य आहे, I hope you haven't just come here to gloat. चौथा वाक्य आहे, He likes to gloat over his own success.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.